नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आता वाजले आहे सकाळचे 8:30 आणि खरं तर उशीर झाला आहे मला पण आज. आणि मागे तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आर्या दिसेल, जी खाली आले माझ्याबरोबर लवकर उठून आज. तर चला आता त्या दोघांचा मी ब्रेकफास्ट वगैरे बनवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे आणि आज जरा वेदर चांगलं होतं, तर जरा बॅकयार्ड ओपन करून दिलं आहे त्यांना आणि तिथे ती खेळत बसली आहे तिच्या टेडीबरोबर आणि छान एन्जॉय करते. आणि अरिन आहे तो आतमध्येच आहे, त्याला बाहेर जायचं नाही आहे. आणि फायनली तिने आता गाडी घेतली आहे आणि ती गाडी घेऊन ती आतमध्ये आली आहे अरिनबरोबर खेळण्यासाठी. ह्यांची मस्ती तर अशीच चालू राहील दिवसभर. आणि आता तेवढ्यात आमच्याकडे काही माणसं आली होती थोडं काम करण्यासाठी, तर त्याच्यामुळे माझा ॲक्च्युली फर्स्ट हाफ तर त्याच्यामध्येच गेला त्यांचा, त्याच्यामुळे जेवणाची पण फार गडबड गडबडच झाली. त्यामुळे आता म्हटलं पटकन काय बनवता येईल तोच विचार करत होते मी, तर पटकन मी विचार केला कढी बनवते. आणि इथे बघा त्यांचे किती इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत त्यांनी आणि ते मस्त गाणी गुणगुणत गुणगुणत त्यांचं काम चाललं होतं. तेवढ्यात मी कढीसाठी पण तयारी करून घेतली. तर आपण सिम्पल रेसिपी आहे. कढई तापत ठेवली आहे इथे आणि तेल टाकूया. 2 चमचे तेल आहे त्याच्यामध्ये. आता मी जिरं टाकते. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची यांची मी एक पेस्ट बनवून घेतली होती, ती मी त्याच्यामध्ये टाकते. त्याच्यामध्ये 3 मिरच्या आहेत आणि 5 लसूण आहेत असं माझं प्रमाण मी घेतलं होतं. छान त्या मिक्सरला ग्राइंड करून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ठेचून पण टाकू शकता. आणि मी कढीपत्त्याची पानं पण ॲड केली आहेत. हा फ्रोझन कढीपत्ता आहे, फ्रेश असेल तर छानच आहे, मस्त वास येईल कढीला. तर हे सगळं मी ॲड केलं आहे आणि त्याच्यासोबतच मी दही आहे, दही मी 2 चमचे आणि 3 चमचे बेसनाचं पीठ असं प्रमाण घेऊन त्याच्यात पाणी ॲड करून मी त्याचं एक मिश्रण रेडी करून ठेवलेलं आहे. ते पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता मी हे मिरची, हिरवी मिरची आणि लसणाचा जो ठेचा आहे तो मी टाकते. तो पण छान मिक्स करून घेते मी. मिरची फार तिखट होती म्हणून मी 4च मिरच्या घेतल्या. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे छान मिक्स करून घेऊया.
कढी जर तुपामध्ये बनवली ना तर त्याला अजून छान वास येतो. ते तुमच्यावर आहे. मी तुपामध्येच प्रेफर करते, म्हणून मी 2 चमचे खरं तर तुपच घेतलेलं आहे. मस्त वास येतो कढीला. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकली आहे, ती पण छान मिक्स करून घेते. हे आपलं छान शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे ते आपण ॲड करूया. तुम्हाला जर हवं असेल तर ह्याच्यामध्ये पण तुम्ही ठेचा ॲड करू शकता आणि मग ते मिश्रण तुम्ही कढईत टाकू शकता, पण त्याच्यामुळे कदाचित ते कच्चं राहू शकतं, म्हणून मी प्रेफर करते की ते फोडणीलाच टाकावं, म्हणजे ते छान शिजतं पण आणि लवकर शिजतं. तर आता कढईमध्ये मिश्रण मी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मी 1 ग्लास गरम पाणी घेतलं आहे. पाणी हे गरमच घ्यायचं, छान अशी तर्री येणार आहे कढीला. कोणत्याही पदार्थात गरम पाणीच टाकावं हे मी नेहमी सांगत असते. ओके, तर गरम पाणी टाकलेलं आहे आपण 1 ग्लास आणि आता मस्त आपण मंद आचेवर त्या कढीला कड काढून घेऊया. अजिबात घाई करायची नाही आहे, कढीला छान कडू द्यायचं आहे. मीठ आपण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे. एक मस्त 7 ते 8 मिनटं ही कढी मी छान मंद आचेवर कडून घेतली आहे आणि मस्तपैकी गॅसवर ठेवून ती आपण दुसरी कामं आरामात करू शकतो. तेवढ्या वेळात ती कढी खूप सुंदर अशी कडते आणि त्या कढीचा कडता कडता इतका सुंदर वास येतो, हा हा तो पूर्ण घरभर पसरतो. <laughs> असो, तर झाली आहेत 7 ते 8 मिनटं. कढी छान माझी उकळी फुटली आहे कढीला आणि आता अजून एक 5 ते 7 मिनटं मी कढवणार आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ ॲड करून घेऊया आणि मीठ चवीप्रमाणे ॲड केलं आहे मी. आणि आता परत एक 5 मिनटं मी उकळवते. मस्त ढवळत ढवळत छान उकळू द्यायची कढी. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती मस्त आपली कढी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि मी त्याच्यावर टाकते आहे फ्रेश कोथिंबीर. आणि आता ही आपली गरमागरम कढी भातासोबत खाण्यासाठी रेडी आहे. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.